kolhapurच्या कसबा सांगाव येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात शब्दांशिवाय मातृत्वाचं स्वप्न व्यक्त होत असताना एका जीवाला नवा श्वास मिळाला. जन्मतः मूकबधीर असलेल्या गरोदर मातेची सुरक्षित प्रसूती होताना संवेदनशील सेवा आणि माणुसकीचं सुंदर उदाहरण पाहायला मिळालं. दिनांक वीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा वाजता जन्मतः मूकबधीर असलेल्या सौ अश्विनी प्रदीप आवळे या गरोदर मातेला रुग्णवाहिकेद्वारे प्रसूतीसाठी प्राथमिक आरोग्य केंद्रात दाखल करण्यात आलं. संवादाची अडचण असूनही मातेच्या हावभावावरून परिस्थिती अचूक ओळखत अत्यंत संवेदनशीलतेने आणि तत्परतेने वैद्यकीय अधिकारी व आरोग्य कर्मचाऱ्यांनी उपचारास सुरुवात केली आणि सुमारे सहा तासांच्या अथक प्रयत्नानंतर अश्विनी यांची प्रसूती यशस्वीरित्या पार पडली. आनंदाची बाब म्हणजे शब्दांपलीकडील या विश्वासामुळे माता आणि नवजात बालक दोघेही सुखरूप आहेत. ही केवळ प्रसूती नव्हती, तर रुग्णसेवा हीच ईश्वर सेवा या भावनेचं जिवंत उदाहरण होतं. या तत्पर सेवेसाठी मातेने समाधान व्यक्त करत आरोग्य विभागाचे मनापासून आभार मानले.